तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील देवपायली बीटातील नवानगर येथील जनाबाई जनार्दन बागडे या महिलेसह तर नागभीड तालुक्यातील मिंडाळा कोसंबी गवळी येथील शेतकरी दोडकू शेंद्रे या दोघांचा बळी घेणाऱ्या वाघाला वनविभागाच्या पथकाने शुक्रवारी बेशुद्धीकरणाचे इंजेक्शन देऊन जेरबंद केले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. जेरबंद करण्यात आलेला वाघ हा टी एकशे पंधरा या वाघिणीचा वीस महिन्याचा नर बछडा आहे. तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील कक्ष क्रमांक एकशे बत्तीसमध्ये टी एकशे पंधरा या वाघिणीचा वीस महिन्यांच्या बछड्याने धुमाकूळ घालत दोघांचा बळी घेतला होता. तेवीस जुलै रोजी नागभीड तालुक्यातील मिंडाळा कोसंबी गवळीत रस्त्यालगतच्या दोडकू शेंद्रे या शेतकऱ्यांचा तर नवानगर येथे जनाबाई जनार्दन बागडे या महिलेचा बळी घेतला होता. या वाघामुळे परिसरात मोठी दहशत निर्माण झाली होती. सदरच्या वाघाला जेरबंद करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी लावून धरली होती. त्यामुळे वनविभागाच्या पथकाने नवानगर परिसरातील कक्ष क्रमांक एकशे बत्तीसमध्ये पिंजरे लावण्यात आले होते. वनविभागाचे पथक वाघाच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवून होते. ताडोबाचे वैद्यकीय अधिकारी doctor R S Khobragade, shooter A C Marathe यांनी वाघाला बेशुद्धीकरणाचे इंजेक्शन देऊन जेरबंद केले आहे. यावेळी डॉक्टर खोब्रागडे यांनी वाघाची वैद्यकीय तपासणी केली. त्यानंतर वाघाला जेरबंद करून प्राणी बचाव केंद्रात नेण्यात आले आहे. धुमाकूळ घालून दोन जणांच्या बळी घेणाऱ्या वाघाला जेरबंद केल्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. वाघाला जेरबंद करण्याची कारवाई doctor R S Khobragade, shooter A C Marathe, Rakesh Ahuja, Dipesh D Tembhurne, Yogesh D Lakde यांच्यासह जलद कृती दलाच्या पथकाने केली आहे.